अगदी बाहेर भेटतात ना तसेच वरून कुरकुरीत, आतमध्ये एकदम सॉफ्ट. तर असेच मेंदू वडे बनवण्यासाठी मी एक तुम्हाला टिप सांगितलेली आहे, तर ती वापरून तुम्ही सुद्धा असेच मेंदू वडे बनवू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी एक ग्लास डाळ रात्री स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातली होती आणि आता ती छान भिजलेली आहे. तर आता आपण याला मिक्सरमधून वाटून घेऊ. तर याचं पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे आणि अगोदर डाळ अशीच वाटून घ्यायची आहे आणि मग नंतर थोडं थोडं 1-2 चमचे ह्याच्यामध्ये पाणी टाकून ह्या पद्धतीचं एकदम घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथं कढईमध्ये तेल टाकून घेऊ आणि आता आपण एका बाउलमध्ये हे मिश्रण सगळं काढून घेऊ. आणि आता याला 2 मिनटं आपल्याला या पिठाला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पीठ जेवढं छानपैकी फेटलं तेवढं तुमचे वडे एकदम छान जाळीदार बनतात. आणि इथे तुम्ही चमच्यानेही फेटू शकता, पण हाताने आपलं पीठ हे चांगलं फेटलेलं, आपलं पीठ परफेक्ट झालेलं आपल्याला लगेच जाणवतं, म्हणजे आपलं पीठ एकदम हलकं बनतं. तर आता इथे तुम्ही पाहू शकता पीठ किती छान फुललेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी इथे जिरे टाकलेले आहेत 1 चमचा, 2-3 हिरव्या मिरचीचे बारीक चिरून घेतलेले तुकडे, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. आणि जे मी तुम्हाला टिप म्हटले तर इथं मी ते 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर तांदळाच्या पिठामुळं आपले वडे वरनं खूप कुरकुरीत होतात आणि मस्त बनतात. तर ह्या ठिकाणी तुम्ही 2 चमचे रवाही वापरू शकता. तर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण वडे तेलात टाकून घेऊ. तर त्यासाठी इथे एक मी छोटा झाऱ्या घेतलेला आहे, तर तुम्ही इथे चमचाही वापरू शकता, फक्त तो असा प्लेन असला पाहिजे. आणि आता आपला पाण्याचा हात लावून वडा चांगला असा थापून घ्यायचा आहे आणि आता आपलं त्याच्यामध्ये होल करून घ्यायचं. आणि आता आपलं तेलामध्ये सोडत असताना डायरेक्ट तो झारा असा पलटी करायचा आहे. तर ते किती छान ते आपलं तेलामध्ये वडे सुटत आहेत. आणि आपलं तेल इथे एकदम मिडियमच पाहिजे, म्हणजे जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको. आणि ते वडे थोडेसे तळले की आपलं वरती आल्यानंतरच मग त्याला आपण पलटायचं आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता वडे किती छान असे फुगलेले आहेत आणि अगदी बाहेर भेटतात ना तसेच हे वडे बनतात. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तर चटणीशिवाय सुद्धा हे वडे असे सुद्धा खायला खूप छान लागतात. तर आता माझे पूर्ण वडे इथं तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत, आतमध्ये एकदम सॉफ्ट. तर असेच वडे तुम्ही सुद्धा बनवा. कसे झाले ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.